घ्या, बोला, बोला. थोडक्यात बोलायचं.
बोला की शैलाताई, काय असतंय?
माझ्या खात्यावर 3000 रुपये जमा झाले फिरोजभाईंच्या.
आज गायकवाड मॅडमनं उपक्रम घेतला. खरं खरं ज्या प्रशासनाचे आभार मानायला पाहिजेत. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपले सातारचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचं आभार मानायला पाहिजे. या सगळ्या माझ्या बहिणींना पण 3000 रुपये खात्यावर आल्याबद्दल या अंगणवाडीत सगळ्यांना बोलून एक वेगळा उपक्रम ताईंना राबवायचं ठरवलं आणि केक कापून साजरा करतोय. खरोखरच मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि इथल्या स्थानिक आमदारांना, त्याच्याबरोबर प्रशासनाच्या या आपल्या जिल्ह्याच्या सीओ मॅडम त्या असू दे, डेप्युटी सीओ असू दे आणि सीडीपीओ असू दे आणि अंगणवाडी सेविकांचं खूप मोठं काम आहे. या माझ्या विलासपूर आणि गोळीबारच्या भागातल्या, चेष्टा करत नाही, सगळ्यात जास्त सातारा जिल्ह्यात सगळ्यात जास्त फॉर्म भरले असतील तर विलासपूर आणि गोळीबारच्या सगळ्या माझ्या बहिणींना आणि बाबांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना भरलं. या सगळ्यात आभार मानायचे तर प्रशासनाचे आभार मानायला पाहिजेत, अंगणवाडी सेविकांचे आभार मानायला पाहिजेत. अंगणवाडी सेविकांना जास्तीत जास्त फॉर्म भरले. जेव्हा पोर्टल बंद होतं, नेट बंद होतं, हातानं फॉर्म भरून सगळ्यांचं हे चांगलं काम केलंय आणि सगळ्या बहिणींना चांगले पैसे आले, हे खूप चांगली गोष्ट आहे. असंच बाबांच्या माध्यमात बाबांच्या बरोबर राहावं आणि इथून पुढे बी योजना चांगली चालेल त्यात आपण लक्ष घालून ताई तुम्ही सगळ्या अंगणवाडी सेविकांचं आणि तुमच्या सीडीपीओचं आणि सगळ्यांचंच शिक्षण आपल्या जिल्हा परिषदच्या सीओ मॅडमचं सगळ्यांचा आभार मानायला पाहिजे. आणि इथून पुढे तुमची योजना चालू होईल. ज्या महिलांना फॉर्म भरले नाहीत, ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिलेत, त्यांना विलासपूरच्या माझ्या ऑफिसला येऊन फॉर्म भरावे. अजून बी स्कीम चालू आहे आणि ऑनलाईन करायला जाग्यावर ऑनलाईन करता येईल. एवढंच बोलून सरकारचे खूप खूप मनापासून आमदार साहेबांचे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. आणि माझ्या बहिणींना पैसे मिळाले, हे खूप रक्षाबंधनच्या अगोदर मिळाले, त्यामुळे मनापासून या सरकारचं अभिनंदन.